देवदर्शन करायला जाताना नेमकी कोणती साडी निवडावी, कसं सजावं, लुक कसा असायला हवा असा प्रश्न पडला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा अयोध्या नगरीत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठासाठी पोहोचलेल्या अभिनेत्रींचे पारंपरिक लुक. शिवाय त्यांच्या लुकमध्ये काय होतं विशेष तेच आज जाणून घेणार आहोत. अयोध्येत होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी हजेरी लावली हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेच, पण त्यांच्या लुकमध्ये खूप काही खास गोष्टी होत्या. चला जाणून घेऊयात. आलिया भटने सुंदर मोरपंखी आणि थोडी आकाशी रंगाची अशी साडी निवडली होती. उजव्या खांद्यावरून तशाच रंगाची शाल तिने घेतली होती. या साडीचे काठ गोल्डन रंगाच्या जरी वर्कने भरलेले होते. तर या साडीच्या पदरावर अतिशय सुंदर अशी रामायणाची कथा साकारली गेली होती. यावर भगवान राम, हनुमान आणि राम सेतूची एम्ब्रॉयडरी केलेली दिसून आली. रंगीबेरंगी दोऱ्याने या पदरावर अतिशय नाजूक अशी रामायणातील चित्र रेखाटण्यात आली होते. सोशल मीडियावर या साडीचे झूम केलेले फोटो काहींनी पोस्ट केले, पण त्यावरील नक्षी काम काही म्हणावं तितकं स्पष्ट दिसू शकलं नाही. आलियाने यावेळी फारसा मेकअपही केलेला नव्हता. इतकंच नाही तर तिने फक्त झुमक्याचे कानातले आणि एक लहानशी टिकली लावून आपला लुक खुलवण्याचा प्रयत्न केला होता. तिच्या हातातील साडीला मॅच असणारा जो झोला किंवा तर पोटली म्हणूयात आणि तिने केलेली वेणीची हेअरस्टाईलही उपस्थितांचं लक्ष वेधून घेणारी ठरली आहे. रणबीर कपूरने धोती आणि कुर्ता आणि त्यावर शेला असा सुंदर एथनिक लुक कॅरी केला होता. धगधग गर्ल माधुरी दीक्षितने अयोध्येत येण्यासाठी पिवळ्या रंगाच्या सुंदर साडीची निवड केली होती, ज्यावर भरजरी जरीचं काम केलेलं दिसून आलं. आणि माधुरीच्या एथनिक लुकबद्दल बोलताना पिवळ्या रेशमी साडीमध्ये पानांच्या पुट्ट्या आणि सोन्याचे ब्रोकेड भरतकाम, पल्लूच्या शेवटी टसेल आणि त्याचसोबत चमकदार सिक्वेन आणि सोन्याच्या तार वर्कमध्ये सजवलेल्या सोन्याच्या पट्टीच्या किनारी सुद्धा अवेलेबल होत्या. माधुरीने पारंपरिकपणे सहावारी साडी नेसली होती आणि पल्लू खांद्यावरून सुंदरपणे सोडून क्लासी लुक केला होता. त्यासोबत फुल स्लीव्हचा गोल्डन ब्लाऊज जो राऊंड नेकलाईनचा होता तो तिने घातला. कानात डायमंड इयरिंग्ज आणि साधा अंबाडा हेअरस्टाईल करून अगदी डिसेंट लुक तिने कॅरी केला. तर दुसरीकडे डॉक्टर श्रीराम नेने यांनीही धोती कुर्ता घालून अयोध्येत हजेरी लावली. कंगना रनौतने सुंदर पांढऱ्या रंगाची साडी नेसून त्यासोबत लाल रंगाचा ब्लाऊज घालून मरून रंगाची शाल डाव्या खांद्यावरून घेऊन पारंपरिक लुक केलेला दिसला. तिच्या ब्लाऊजवर श्रीकृष्णाचं चित्र आणि त्यात श्रीकृष्ण हातात फुलांची माळ घेऊन श्रीरामाच्या स्वागतासाठी सज्ज असल्याचं प्रतीक झालेलं दिसून आलं. हेवी एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं ब्लाऊज आणि शाल तेही लाल किंवा ऑरेंज रंगात खूपच जास्त उठून दिसत होती. यासोबतच कॉन्ट्रास्ट ज्वेलरीची तिने निवड केली. हिरव्या रंगाचे गळ्यातले हार, कानातले आणि बांगड्या घालून छोटीशी लाल रंगाची टिकली लावून आणि मेसी बन सोबत ओपन हेअरस्टाईल करून अगदी मनमोहक लुक तिने सुद्धा केलेला दिसला. कॅटरीना कैफ आणि विकी कौशल या दाम्पत्याने सुद्धा मोठ्या उत्साहात अयोध्येला हजेरी लावली होती.
गोल्डन रंगाच्या चमकदार सिल्क साडीत कटरीना सुंदर दिसत होती, नो डाऊट. फुल स्लीव्सचा राऊंड नेक गोल्डन ब्लाऊज आणि सोबतच झुमके घालून सिम्पल सोबर लुक तिने कॅरी केला. दुसरीकडे विकी कौशलने सुद्धा एक सुंदर कुर्ता, पायजामा आणि शाल असं ट्रेडिशनल लुक कॅरी केलेलं. तुम्ही सुद्धा या सेलिब्रिटीजच्या लुकवरून इन्स्पायर होऊन असेच काहीतरी पारंपरिक लुक करून देवदर्शनासाठी नक्की जाऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.